नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप 10 मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप 10 घडामोडी. अमेरिकी मालावर प्रचंड आयात शुल्क लादणाऱ्या भारताने आपले कर मोठ्या प्रमाणात कमी करण्याचे मान्य केले, असा दावा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शुक्रवारी केला. त्यांच्या या संबंधी वक्तव्यानंतर भारतामध्ये राजकीय वाद उद्भवला आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध थांबताना दिसत नाही. रशियाने युक्रेनवर पुन्हा एकदा मिसाईल हल्ला करण्यात आलाय. शांतता करारांवर सामान्य चर्चा सुरू असतानाच रशियाकडून हल्ला करण्यात आलाय. रशियाने रात्रीच्या वेळी उत्तरेकडील युक्रेनियन शहर डोब्रोपिलियावर क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ला केलाय. यात 40 जण जखमी झाले आहेत. रशियाच्या हल्ल्यात 25 जणांचा मृत्यू झाला असल्याचा दावा युक्रेनकडून करण्यात आलाय. राज्यातील तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याचे आश्वासन दिले होते. ते आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पूर्ण करावे अशी मागणी करत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी राज्य सरकारला घरचा आहेर दिलाय. खंडणी ते हत्या प्रकरणाचा सूत्रधार वाल्मिक कराडला धनंजय मुंडेचं पाठबळ असल्याने त्यांना सह आरोपी करा अशी मागणी आक्रमकपणे होत आहे. दरम्यान अद्याप या प्रकरणात कृष्णा आंधळे हा आरोपी फरार आहे. कृष्णा आंधळेला धनंजय मुंडेंनीच फरार केल्याचा आरोप मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी केलाय. त्यामुळे धनंजय मुंडेंना या प्रकरणात सह आरोपी करा अशी मागणीही जरांगेंनी केली आहे. महिला दिनाचे औचित्य साधून रायगड जिल्ह्यात केंद्र आणि राज्य सरकार पुरस्कृत विविध घरकुल योजनेअंतर्गत तब्बल 20,489 घरकुलांचे भूमिपूजन ठिकठिकाणी महिलांच्या हस्ते करण्यात आले. अलिबाग पंचायत समितीमार्फत वडगाव आदिवासी वाडी येथे पंतप्रधान जनजाती आदिवासी न्यास अभियानामार्फत PM जनमन योजनेअंतर्गत 19 घरकुलांचे भूमिपूजन सोहळा जिल्हाधिकारी किशन जावळे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या उपस्थितीत पार पडला. महाराष्ट्रामध्ये महिलांसह मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न सध्या ऐरणीवर आलाय. महाराष्ट्राला काळीमा फासणाऱ्या अनेक घटना महाराष्ट्रात घडत असताना गोंदिया तालुक्यातील भानपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामधील नर्सिंगच्या प्रशिक्षणार्थ 19 विद्यार्थ्यांच्या विनयभंग केल्याची घटना समोर आली आहे. सध्या पुण्यात कायदा सुव्यवस्थेचे वाभाडे निघत आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील स्वारगेट परिसरात एका ST बसमध्ये महिलेवर अतिप्रसंग करण्यात आला होता. यानंतर काल पुण्यात एका तरुणाने रस्त्यावर लघुशंका करत अश्लील चाळे केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेनंतर पुणेकर हादरले आहेत. गौरव अहुजा असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. पुण्यात नंगानाच करणाऱ्या या तरुणाला आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
वसई विरार उपप्रदेश हा मुंबई महानगर प्रदेशाच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात वसलेला आहे. वसई विरार महापालिका ही विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून कार्यरत आहे. पर्यटन विकास आराखडा तयार केला असून पर्यावरण संवर्धनासाठी 38 नैसर्गिक आकर्षणांवर लक्ष केंद्रित केले आहे. वसई विरारच्या नैसर्गिक साधनसंपत्तीच्या संवर्धनाला चालना देऊन शाश्वत पर्यटनाला प्रोत्साहन मिळेल, त्यामुळे येथील पर्यटन बहरणार आहे. विकी कौशल, रश्मिका मंदाना यांच्या छावा या चित्रपटानं 3 आठवड्यात अशी कामगिरी केली आहे जी यावर्षी प्रदर्शित झालेल्या इतर कोणत्याही चित्रपटानं आत्तापर्यंत साध्य केलेली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर बनवलेल्या या चित्रपटानं 2025मध्ये 500 कोटींचा टप्पा ओलांडणारा पहिला चित्रपट असल्याचा विक्रम आपल्या नावे केला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चा उत्साह आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना रंगणार आहे. दोन्ही संघांसाठी हा सामना महत्त्वाचा आहे. 25 वर्षानंतर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या जेतेपदाचा सामन्यात दोन्ही संघ पुन्हा एकदा आमनेसामने येतील. या बातमीसह टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.